आज जिल्हाधिकारी धाराशिव येथे ऊसतोड कामगारांच्या प्रलंबित बाबी संदर्भात बैठक झाली. या बैठकीला जिल्हा समितीवरील जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत त्या सर्वांची उपस्थिती होती. कारखान्याचे प्रतिनिधी होते, कामगार विभाग असो, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग यांचे सर्वच प्रतिनिधी होते. आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेब या जिल्हाधिकारी साहेबांच्या अंतर्गत ही आजची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये या जिल्ह्यातील ऊसतोड कामगारांची पोर्टलद्वारे नोंदणी करणे, त्यांच्या योजना त्यांना देणे, वेळेत देणे आणि या जिल्ह्यातील जे काही मत ऊसतोड कामगारांचे प्रलंबित आर्थिक आर्थिक मदतीबाबतचे काही जे प्रस्ताव आहेत त्या प्रस्तावासंदर्भात आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी पॉझिटिव्ह दर्शवलेला आहे आणि कोणत्याही प्रकारामध्ये जे काही मयत ऊसतोड कामगार आहेत त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत देण्याविषयी सविस्तर चर्चा झालेली आहे. आणि त्यावेळी समाज कल्याण विभागाचे आयुक्त साहेब आदरणीय आराव साहेब देखील उपस्थित होते आणि आराव साहेब देखील या ऊसतोड कामगारांच्या आर्थिक मदतीचे जे काही प्रस्ताव आहेत ते सर्व महामंडळाकडे पाठवण्यासंदर्भात सकारात्मक त्यांनी मदतीची भावना व्यक्त केलेली आहे. आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना संघटनेच्या माध्यमातून एकच विनंती आहे की कोणत्याही स्वरूपाच्या घटनेमध्ये जर ऊसतोड कामगार मयत झाला आणि तो ऊसतोड कामगार असल्याचं जर सिद्ध झालं तर त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी आणि शिक्षण विभागाकडून जे काय ऊसतोड कामगारांचे पाल्य ज्यावेळेस ऊसतोडीसाठी जातात त्यावेळेस त्यांचे जे सहा ते अठरा वयोगटाचे जे काय लहान बालकं नातेवाईकाकडे सोडून जातात यांची अचूक माहिती शिक्षण विभागाकडे घेऊन त्यांना प्रतिमहा एक हजाराचा सानुग्रह अनुदान मिळवून देण्यासाठी देखील संबंधितांना आदेश द्यावं. आणि आरोग्य विभागाकडे महि जे काही ऊसतोड कामगार आहेत, जे काही महिला भगिनी आहेत त्यांच्या ऊसतोडीचा कालावधी संपल्यानंतर आणि सुरुवातीच्या काळामध्ये त्यांची आरोग्य तपासणी करावी आणि त्यांना जे काही लागणारे साधनं आहेत, योजना आहेत, त्यांना ऊसाच्या फडामध्ये आरोग्य सेविका किंवा आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्याकडून त्यांना जागलीवरती मिळवून देण्यासाठी संबंधित विभागाला आदेश करण्यासाठी आम्ही आज धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती केलेली आहे. आणि जिल्हाधिकारी महोदयांनी देखील जे काही आमच्या संघटनेच्या मागण्या आहेत ते महामंडळाकडे आणि सामाजिक न्याय मंत्रालयाकडे पाठवून आम्ही शिफारस करू आणि तात्काळ ई निविदा महामंडळाच्या माध्यमातून ई निविदाद्वारे जर पोर्टल तयार करून जर नोंदणी लवकरात लवकर नाही झाली तर जिल्हा स्तरावरती स्वतंत्र पोर्टल करून ऊसतोड या जिल्ह्यातील ऊसतोड कामगारांची नोंदणी करण्यासाठी आम्ही प्र प्रयत्न करू आणि निश्चितच नोंदणी करून घेऊ. त्या संदर्भाची कारवाई आमच्या स्तरावर करण्याचे आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल आमच्या संघटनेच्या वतीनं आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांचा आम्ही आभार मानलेला आहे आणि आदरणीय आयुक्त साहेब आरवत साहेबांचा देखील आम्ही मी व्यक्तिशः आभार मानतो. आणि येत्या काळामध्ये या धाराशिव जिल्ह्यातील ऊसतोड कामगारांची नक्कीच पोर्टलद्वारे नोंदणी होईल ही अपेक्षा व्यक्त करतो.